चला आज बनवूया एकदम चटपटीत आणि झणझणीत अशी बोंबलाची चटणी. तर इथे मी बोंबील बघा छान असे बारीक बारीक कट करून घेतले, व्यवस्थित साफ करून आणि भाजून घेतले. तर छान असं लाल कलर येऊपर्यंत याला व्यवस्थित भाजून घ्यायचे बघा. आणि याला असे व्यवस्थित डाग पडले ना तर आता आपण याला काढून घ्यायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक या तर मोठे कापू शकता. व्यवस्थित साफ करून मी कट करून घेतलेत बारीक बारीक. आता इकडे आपण एका वाटीत याला काढून घ्यायचं आहे आणि हे ना थोडंसं सोकमट पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे तर 2-3 मिनटं, म्हणजे याचा पूर्ण कचरा माती असेल ना ते निघून जाईल. इकडे बघा मी पाणी सोकमट थोडंसं याच्यात टाकले, म्हणजे आपल्याला कांदा फ्राय होस तर हे बोंबील व्यवस्थित क्लीन होते ना. आता इकडे त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकूया. तर 2 चमच एवढं आपल्याला तेल टाकायचं, जास्त तेल नाही लागत बोंबलाच्या चटणीला. कांदा थोडासा जास्त वापरणार आहे मी. पहिला आपण कढीपत्ता टाकूया. 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत ते टाकायचे. आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवली मी आणि कांदा आपल्याला गोल्डन होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. 2-4 मिनटं झाले बघा आणि कांदा मस्त आपला फ्राय झाला, लाल कलर आला याला चांगला गोल्डन असा. हे पहा एकदम छान असा फ्राय झाला. आता इकडे आपण 2 मोठे साईजचे टमाटे घेतले होते, ते पण आपण बारीक चिरून घेतले, ते पण आपण याच्यामध्ये टाकूया. आता याच्यात आपण टमाटर आपल्याला पटकन सॉफ्ट करायचं तर मीठ टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 चमच मीठ टाकले, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. तर बोंबील ना थोडेसे खारट असतात तर मीठ थोडं इथे जपून टाकायचं आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ना याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला सॉफ्ट करून घेऊया टमाटर. थोडंसं टमाटर सॉफ्ट झाल्यानंतरच चव छान लागते त्याची. त्याच्यावर आपण झाकण मांडूया आणि जास्त वेळ नाही, फक्त 2 ते 3 मिनिटासाठी ठेवूया.
2-3 मिनटं झालेत बघा. आणि हे पहा आपले टमाटर व्यवस्थित असं सॉफ्ट झाले. आता इकडे मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला फिरून घेतलेले बघा. भरपूर असा लसूण घेतला जेणेकरून ना चव छान लागते. तर हिरवी मिरची 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे खूप तिखट आहे त्या मिरच्या. तर मिरची टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे 1 चमच हळद टाकली. हळद पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर बघा आपण जे बोंबील पाण्यात भिजत ठेवले होते 2-4 मिनिटांसाठी बघा पूर्ण याची घाण निघते, माती विती काय असेल ते सगळं निघतं आणि व्यवस्थित क्लीन होते. थोडंसं कोकमट पाण्यात टाकले तर बघा किती घाण असा कचरा निघलायचा. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये सगळे. तुम्ही लाल मसाल्यामध्ये बनवलं तरी चालेल, मी हिरवी मिरचीत बनवलं. हिरव्या मिरचीत ना चटणी खूप छान लागते खायला. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल मिरचीमध्ये पण बनवू शकता. आता याला जास्त वेळ नाही, फक्त 2-3 मिनटं असं झाकून ठेवूया. हे बघा 2-3 मिनटं झालेत आणि आपली चटणी एकदम झणझणीत अशी तयार झाली. आता याच्यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करूया. एक वेळा मिक्स करूया. ही बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर ना एक नंबर लागते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.